नमस्कार, Daily view Marathi बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
वडगाव परिसरामध्ये अचानकपणे झालेल्या आडुळ्याच्या पावसामुळे घाण नाल्याचं पाणी घरात घुसल्याने वडगाव आनंदनगरातील अनेकांचे जनजीवन विस्कळीत झाले आहे. गटारीचे घाण पाणी घरात घुसल्याने रहिवाशांना नाहक त्रास सहन करावा लागतोय. वडगाव आनंदनगर, अष्टविनायक नगर परिसरातील जवळपास 8 घरांमध्ये हे नाल्याचे पाणी घुसले आणि घरातील मौल्यवान वस्तूसह उदरनिर्वाह करणाऱ्या सर्वच वस्तू त्या घाण पाण्यामध्ये सापडल्यामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. वडगाव स्मशानभूमी जवळून मोठा नाला बांधण्यात आलाय, मात्र हा नाला आनंदनगर तिसरा क्रॉसपर्यंतच निर्माण करण्यात आला आहे, पण पुढील काम मात्र अर्धवट राहिले. याचे कारण पुढील मार्ग नाल्याला मिळाला नसल्याने अर्धवट नाला बांधण्यात आलाय. आनंदनगरातील काहींनी अतिक्रमण करून नाल्यावरच घरे बांधल्याने नाला खुदाई करण्यास या भागातील रहिवाशांनी नकार दिलाय. यांना त्या कारणावरून नाल्याचे काम अर्धवटच राहिल्याने नाहक त्रास मात्र या भागातील अष्टविनायक नगर, येळूर रोड येथील 8 घरांना सहन करावा लागतोय. घरामध्ये घाण पाणी साचून राहिल्याने घरामध्ये असलेल्या मौल्यवान वस्तूंसह मुलांचे सर्टिफिकेट, लॅपटॉप व धान्याचे नुकसान झाले आहे. या घाण पाण्यामध्ये सापडल्यामुळे या 8 घरातील परिवारांना मात्र याचा नाहक त्रास सहन करावा लागतोय. यावेळी या भागातील नुकसानधारकांनी प्रशासनाला कडक इशारा देतेवेळी सांगितले आहे की हा नाला तुरंत बांधून घ्यावा, अन्यथा येत्या काळात आनंदनगर वडगाव रहिवासी रस्त्यावर उतरू, असा इशारा यावेळी देण्यात आला आहे.
दररोज कामाला जाणारे लोक त्यांची कामाला गेल्याशिवाय त्यांची घरं चालत नाहीत. तसल्या घरातनं पाणी गेलंय. हे बघा, श्रीमंतांच्या घरात कधी पाणी जात नाही, कारण त्यांची घरं वर असतात. आणि ज्यांनी तीन तीन चार चार मजली घरं बांधलेत की त्यांची घरं वर आहेत. आणि त्यांनी येऊन काय सांगतात, आम्ही नाला अडविना म्हणून सांगतात. मग अडविना तर थांबलंय का मग? कुणाच्या एकट्यासाठी दोघांसाठी लोकांचा जीव जाताना परिस्थिती आहे बघा. सांगितलेलं बरं, परिस्थिती अशी येऊन बसली की आमच्या हातानं काय वाईट करूच नाही हे विचार करावा प्रशासनानं. तर नाल्या संदर्भात त्या 4 घरांवरती टार्गेट आहे बघा. आम्ही हाय ते स्पष्ट बोलालोय, भले आमच्यावर केस झाली तरी चालेल. काढला रस्ता, तेवढा मोठा रस्ता केला, तसं पोलीस प्रशासन लावून काढा की. सरकारी जागा असेल, प्रत्येक लोकांना माहिती आहे की CDP कुठनं आहे, कुठनं नाला आहे आणि कुठनं नाही. 17 फूटचा नाला आहे, 17 फूटचा कॅन्सल करून आम्हाला सगळ्यांची मिटिंग करून 7 फूटचा नाला केले. 7 फूटचा नाला केले तर तुम्ही 7 फूटचा पोलीस प्रशासन करून काढा की. असं होईल की पब्लिक पब्लिकमध्ये मारामारी होऊन बसेल बघा. बरोबर आहे नाही? तुम्ही लावा पोलीस प्रशासन, DC ला बोलवा, थांबून काढा नाला. तुम्ही सरकार आहे नव्हे, गोरगरिबांची तेवढेच घरं काढता का तुम्ही? एक गटरेवरती जरासं चौकट तुम्ही फोडून टाकता की. काढा पोलीस प्रशासन लावून.
मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे, याची भरपाई कोण देणार असा सवालही यावेळी करण्यात आला.
आणि आम्हाला माहीतच नाही असं पाऊस येते. पाऊस थोडा थोडा येतो, पाऊस एवढा का मोठा येत नव्हता. तर हा नाला आहे ना पूर्ण वडगावचा आहे, त्यामुळे अनगोळ वडगाव सगळ्यांचा आहे ना, ते थोडं थोडं पाणी करून ते नाळा पूर्ण पूर्ण भरला आणि तिकडे नाळा पूर्ण बांधलेच नाही, त्यामुळे ते पाणी सगळं आलं आणि आमचं घर लास्ट असल्यामुळे तिकडनं उतारी आहे सगळं म्हणजे.
वडगाव आणि इकडेच गटर आहे, तिकडे बाकीच्या ठिकाणी गटर पण नाही आहेत. मग ते आमच्याच गटर नाही आलं आणि आमचं घर लास्ट आहे, त्यामुळे सगळं भरलं. आणि त्यात आम्ही अभ्यास करत होतो, ते लॅपटॉप, मोबाईल सगळं तिकडेच ठेवले होते. ते सगळे आमचे सर्टिफिकेट, तिजोरीमध्ये सामान होतं, सगळे कपडे, परत आमची भाताची पोती, तांदूळची पोती, डाळी, हे सगळं तिखट, आमची भांडी वगैरे सगळंच खराब झालं. आणि आम्हाला अचानक माहीतच नव्हतं. आमची वॉशिंग मशीन होती, ती पण खराब झाली, सगळंच खराब झालं, काहीच. आणि मोबाईल वगैरे कुठे गेले हे काही पताच लागला नाही, सापडलेच नाही कुठे गेले पाण्यातून.
आनंदनगर वडगाव परिसरातील घरामध्ये नाला गटारीचे पाणी साचल्याची बातमी या भागाच्या नगरसेविका सारिका पाटील यांना समजताच त्यांनीही लागलीच धाव घेत या रहिवाशांच्या मदतीला धावल्या आणि नेमके काय घडले याची माहिती यावेळी माध्यमांशी दिली.
ह्या नात्याने सांगू शकतो म्हणजे ह्या भागाची नगरसेविका मी आणि एक महिला असून दिवस रात्र करून मी या भागाला डेव्हलपमेंट फंड आमदार अभय पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली जो फंड 10 कोटी आणून घेतलेलं होतं मी, त्यातल्या आता येळ्ळूरपासून तुम्ही गणपती मंदिरपासून बघतच आहे, असे प्रत्येक लोकांनी ऑब्जेक्शन केलेले, आम्ही तिथं सॉल्व्ह करून करून तो नाला आजपर्यंत इथं अष्टविनायक नगरच्या कोपऱ्यापर्यंत आणलेला आहे. खरं खास करून 5 कोटीचं जे आतलं बांधकाम आहे आमच्या आनंदनगरमधनं, जो ओंकार नगरपासून स्टार्ट होतोय, तिथनं पण भरपूर लोकांनी तक्रार दिले होते. खरं तो पण आम्ही सगळेजण सक्सेस करून, मिटिंगा करून आम्ही तो पार करून आमच्या आनंदनगरच्या दुसऱ्या क्रॉसपर्यंत आणल्यावर तिथं काय अशी समस्या आहे मला माहिती नाही. जो आतला सीडीपी नाला त्यांनी 4 वेळा नव्हे 5 वेळा एन्क्वायरी करून मार्क घालून सगळ्यांच्या संमतीमुळं आम्ही तो नाला करायला स्टार्ट करायचं म्हटल्यावर दुसऱ्या दिवशी निवेदन जातोय की तो थांबवायचं काम करायचं नाही. त्यांचं म्हणणं असं आहे की तो नाला मागच्या बाजून घेण्यापेक्षा समोरनं गल्लीतनं घ्या म्हणतात. गल्लीतनं कसं घेणार आम्ही, कुणाच्या दारातनं घेणार नाला? त्यांनी आम्हाला एक सुझाव पास केलेत की इकडनं 3 फूट आणि इकडनं 2 फूट करून गटर सारखा करून तो नाला पास करा पाणी. ते पास मी कसं करणार की पुढं बघितलं तर कुठलीही गव्हर्नमेंटची जागा नाही आहे, सगळ्यांचे लेआउट बांधकामच केलेली घरं आहेत. एक 2-3 जागे असे आहेत त्यांनी विकणारे की आपल्या ह्याच्यातनं आधीतनं घालून देऊ शकत नाहीत. आणि पुढं गेलं तर अन्नपूर्णेश्वरी नगर आहे, ते पण पूर्ण ह्या पाण्याने आज भरलेलं आहे. आणि आज ही 8 घरं इतकी भरलेली आहेत की ह्यांचं भरपाई आता कोण देणार म्हणून आम्हाला विचारले. चुकी कुणामुळं? ह्या जनतेमुळं चूक झालेली आहे. जनतेने आम्हाला पाठिंबा दिला असता तर आज 1.5 महिना ते 2 महिने तो नाला तिथं स्टॉप झालेला आहे. तो नाला मी 8 दिवसात तिथनं काढून घेतो म्हणून सगळ्यांना रिक्वेस्ट केलं, 4 वेळा नाही 10 वेळा मिटिंग केलं, तरीही कोणी पण आम्हाला रिस्पॉन्स आनंदनगर सेकंड क्रॉसचे दिलेले नाहीये. त्यासाठी मी अजून एकदा तुमच्या माध्यमातून मी त्यांना विनंती करतो की आज तुमच्या 5-6 घरांमुळं आज 1000 लोकांची घरं आणि डुबलेली आहेत. हे 2018 पासनं फ्लडचं जे कार्यक्रम हे बघितलेलं आहे, तिथं एवढं पाणी भरून लोकांचं आज पूर्ण घरातनं भरून इथं इतकं नुकसान झालेलं आहे. ह्या फ्लडमुळं साहेबांनी एक निर्णय घेतले, 10 कोटी रुपये ह्याला अनुदान घातलेलं आहे. त्या 10 कोटीचं अनुदान आज गव्हर्नमेंट थांबवलेलं बी होतं काम, तर तरी पण साहेबांनी पुढाकार करून आज केलेला आहे. मी एवढंच विनंती करतो, तुम्ही आपलं बघू नका, लोकांचं बघून हे काम जे थांबलेलं आहे लवकरात लवकर सुरळीत पार करून द्या. धन्यवाद.
त्याचबरोबर मी
या भागातील ज्या घरांमध्ये पाणी साचले त्या भागातील रहिवासी 5 वाजल्यापासून रात्रभर ते घाण पाणी काढण्यात जुटले होते. वेळेत नाला बांधला गेला नाही तर येत्या काळातही या नाल्याचे पडसाद या वडगाव आनंदनगर भागाच्या रहिवाशांना पुन्हा भोगावे लागणार असल्याचे स्पष्ट झाले आहे. याकडे प्रशासनाने जातीने लक्ष घालून ही समस्या सोडवावी अशी मागणी या भागातील जनतेकडून केली जाते आहे.